आपल्या लवकरात लवकर जाऊन सपोर्ट करा आपल्या यूट्यूब चॅनलला. खूप दिवसाच्या बाद मी आज लाईव्हला आलेलो आहे. तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूबला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी तुमचे मित्र असेल त्यांना पण सांगा लवकरात लवकर सबस्क्राईब करायचं आहे आणि शेअर करायचं. तुम्ही जेवढं शेअर करशाल तेवढा आपल्याला सपोर्ट मिळेल. आणि माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, ज्यांना कोणाला कॉल करायचा असेल करू शकता. छान दिसतो पब्लिक. बघू शकता मी आज आमच्या दुकानात बसलेलो आहे. चला तर पब्लिक, भेटूया आपण पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye.